आर आर पाटील, निवडणूक अधिकारी, Pachora people's cooperative bank limited. सदर बँकेच्या पंचवार्षिक संचालक मंडळ निवडणुकीसाठी दिनांक तेरा सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते सायंकाळी चार वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे. सदरचे मतदान केंद्र एकूण एकवीस असून Pachora गोसे हायस्कूल येथे चौदा मतदान केंद्र आहे. तसेच भडगाव येथे दोन मतदान केंद्र आहे. नगरदेवळा येथे एक मतदान केंद्र आहे. शेंदुर्णी येथे देखील एक मतदान केंद्र आहे. जामनेर येथे दोन मतदान केंद्र आहेत आणि जळगाव येथे एक मतदान केंद्र आहे. असे एकूण एकवीस मतदान केंद्र असून एकूण मतदार दहा हजार नऊशे चोपन्न आहे. सदरच्या निवडणुकीतील राखीव गट जे आहेत, महिला राखीव, S C S T, O B C, N T आणि शाखास्तर हे बिनविरोध यापूर्वीच पार पडलेले आहेत आणि फक्त सर्वसाधारण मतदारसंघ हे निवडणुकीसाठी लागलेला आहे. सर्वसाधारण मतदारसंघात एकूण नऊ जागा असून दहा उमेदवार रिंगणात आहे. म्हणजे सर्वसाधारण मतदारसंघात मतदाराला एकूण नऊ मते द्यायचा अधिकार आहे. सदस्य मतदान करताना मी मतदारांना एक आवाहन करू इच्छितो की मतदारांनी मतदान केंद्रावर येताना निवडणूक आयोगाने पुराव्यासाठी, ओळखीच्या पुराव्यासाठी ठरवून दिलेले जे पत I D proof आहेत, ॲड्रेस I D proof एक ते चौदा, त्याची यादी मतदान केंद्राबाहेर लावलेली असणार आहे आणि ते आपल्या सर्वांना ज्ञात आहे. जनरल इलेक्शनला देखील तेच यादी असते. त्याप्रमाणे एक ओळखपत्र कमीत कमी आणणे बंधनकारक आहे. ओळखपत्राशिवाय मतदानाचा अधिकार बजावता येणार नाही. तरी सर्व मतदारांनी या सूचनाची नोंद घ्यावी व मतदानास येताना ओळखपत्र अवश्य सोबत आणावे. ही विनंती.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.